S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
कोरोनाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी केलेल्या लॉकडाऊनमुळे गरीब कंत्राटी कामगार, विडी कामगार, रोजंदारी करणारे मजूर व समाजातील अनेक घटकांची उपासमार होत असल्याने अशांसाठी कामगार शक्ती फाउंडेशन सरसावले असून शहरासह उपनगर भागातील गरजूंसाठी फिरते झुणका भाकर केंद्र सुरू करण्यात आले. या फिरते झुणका भाकर केंद्राच्या माध्यमातून सिन्नर शहर, कमलनगर, ढोकेनगर, देशमुखनगर, अश्विनाथ बाबा चौक, उद्योग भवन, वृंदावननगर, यशवंतनगर, झापवाडी, शांतीनगर व इतरही उपनगर भागातील गरजू कामगार, कंत्राटी कामगार, बांधकाम मजूर, शेतमजूर, विडी कामगार, दिव्यांग, निराधार महिला, विधवा महिला या सर्वांसाठी एक वेळेचे फिरते झुणका भाकरचे पाकिटे सुमारे चारशे लोकांना पुरवण्यात येत आहे. कामगार शक्ती फाउंडेशनचे अध्यक्ष अनिल सरवार यांच्या संकल्पनेतून सुरू करण्यात आलेल्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत असून या कामी त्यांना वाहन चालक, क्लीनर व दोन मदतनीस सहकार्य करीत आहे. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
कोरोना व्हायरस या आजारामुळे जी काही जागतिक महामारी निर्माण झालेली आहे आणि त्यातून खूप मोठ्या प्रमाणात जे लॉकडाऊन सुरू आहे, यामुळे अनेक कारखाने, अनेक कंपन्या, त्याचबरोबर अनेक ठिकाणचे कन्स्ट्रक्शनचे कामं बंद पडलेले आहे आणि यातून खूप मोठ्या प्रमाणात उपासमारीची वेळ येथील जे काही कंत्राटी कामगार, जे काही बांधकाम मजूर यांच्यावर आलेली आहे. या उपासमारीची जी काही वेळ या लोकांवर आलेली आहे, याच्यासाठी कामगार शक्ती फाउंडेशनकडून फिरते झुणका भाकर केंद्र सिन्नर आणि सिन्नर परिसरामध्ये चालू करण्यात आलेले आहे. माळेगाव आणि मुसळगाव आणि त्याचबरोबर सिन्नरमधील असंख्य अशा कामगार आणि बांधकाम मजूर यांच्यासाठी हे फिरते झुणका भाकर केंद्र आम्ही चालू केलेले आहे. दररोज सकाळ आणि संध्याकाळ जवळजवळ एक हजार कामगारांना शिजवून अन्न पुरवण्यात येत आहे. अनेक नागरिक, अनेक कामगार या फिरत्या झुक झुणका भाकर केंद्राचा लाभ घेत आहे. मी आपल्या या एस सी एन न्यूज चॅनलच्या वतीने अजूनही अनेक नागरिकांना, अनेक कामगारांना आव्हान करतो की आपणाला जर गरज असेल तर आपण आमच्या संस्थेशी, आमच्या संस्थेच्या स्वयंसेवक पदाधिकारी यांच्याशी संपर्क साधावा आणि या फिरता फिरते झुणका भाकर केंद्र जे आहे याचा लाभ घ्यावा. कामगार शक्ती फाऊंडेशन नेहमीच सिन्नर आणि परिसरातील कामगारांसाठी, त्यांच्या मदतीसाठी कटिबद्ध आहे. त्यांच्या कुठल्याही अडीअडचणीसाठी आम्ही नेहमीच कार्य करत आलेलो आहे आणि भविष्यातही कार्य करत राहू. या ठिकाणी शेवटी मी आपणा सर्वांना, नागरिकांना एक विनंती करतो, घरी राहा, सुरक्षित राहा आणि कोरोनाशी हा जो काही आपण लढा देत आहे यावर आपण निश्चित विजय मिळवू. धन्यवाद.